म्हणा.
थांबवा जरा गाडी, हेच आहे भीमवाडी. थांबवा जरा गाडी, हेच आहे भीमवाडी, हेच आहे भीमवाडी. थांबवा जरा गाडी, हेच आहे भीमवाडी. मिळाले धम्मदान, बांधिले विहार, दिसते दुरुनी रस्त्याच्या पार, रस्त्याच्या पार. मिळून समाज सारा, मिळून समाज सारा, कष्ट करतो आळी पाळी. थांबवा जरा गाडी, हेच आहे भीमवाडी. समता आणि शांतीने नांदती लळी गोळी, नांदती लळी गोळी. थांबवा जरा गाडी, हेच आहे भीमवाडी. चला जाऊया तिकडं बुद्धाच्या विहारी, तटी जमले लहान थोर नर आणि नारी, नर आणि नारी. तटी खेळता सैनिक दल, तटी खेळता सैनिक दल, लाटा आणि काळी. थांबवा जरा गाडी, हेच आहे भीमवाडी. समता आणि शांतीने नांदती लळी गोळी, नांदती लळी गोळी. थांबवा जरा गाडी, हेच आहे भीमवाडी. बुद्ध वंदनाई होते सांज सकाळ, कोणी भीम बुद्धाले अर्पी पुष्पमाळ, अर्पी पुष्पमाळ. मला ऐकू द्या आता, मला ऐकू द्या आता, अशोकाची वाणी गोडी. थांबवा जरा गाडी, हेच आहे भीमवाडी. समता आणि शांतीने नांदती लळी गोळी, नांदती लळी गोळी. थांबवा जरा गाडी, थांबवा जरा गाडी, हेच आहे भीमवाडी, हेच आहे भीमवाडी, हेच आहे भीमवाडी.